महाराष्ट्र राज्यातील खाजगी शाळांची मनमानी, अवाढव्य फी आणि शिक्षण हक्क कायद्याने गरीब पाल्यांना मोफत शैक्षणिक साहित्य मिळत नसल्याने दिवा येथील समाजसेवक अमोल केंद्रे यांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भर पावसात उपोषण सुरू केले आहे. त्यांनी गरीब मुलांना आरटीई अंतर्गत मोफत साहित्य मिळावे अशी मागणी केली आहे.
आरटीई मधून मोफत गणवेश पुस्तके
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
खाजगी शाळांचा मनमानी कारभार बंद
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
खाजगी शाळांचा मनमानी कारभार बंद
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरटीई दोन हजार नऊच्या कायद्याची अंमलबजावणी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरटीई मधून मुलांना मोफत गणवेश पाठ्यपुस्तके
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं. आरटीईच्या कायद्यानुसार पुस्तकं, पाठ्यपुस्तकं आणि गणवेश मिळालेच पाहिजे. आरटीईच्या कायद्यानुसार पाठ्यपुस्तक आणि गणवेश मिळालेच पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचे. दोन हजार नऊच्या आरटीईच्या कायद्यानुसार आम्हाला पुस्तकं आणि गणवेश मिळालेच पाहिजे.
काही वेळेला नाही, ही सत्य परिस्थिती आहे. दोन हजार नऊमध्ये R T right to education कायदा जो हा संसदेमध्ये पारित झाला होता, परंतु याची अंमलबजावणी हे अनेक शाळा करत नाही आहेत. आता गेल्या दोन वर्षापासून मी याबाबत लढत आहे. गेल्याही वर्षी शिक्षणाधिकारी यांनी कॉल केल्यानंतर काही शाळांनी फक्त बुक्स दिले आणि तेही अर्धवट बुक दिले होते आणि यावर्षी तर ते द्यायला कोणी मागतच नाही आहे. कारण आणि शिक्षण अधिकारी यांची जबाबदारी नाही काही. ज्यावेळेस यांना पत्रव्यवहार आम्ही करतो त्यावेळेस त्यांची जबाबदारी असते की त्यांनी शालेय प्रशासनाकडून बुक्स गणवेश जे नियमामध्ये आहे आणि जे कायद्यामध्ये आहे ते त्यांना द्यायला सांगावे. परंतु फ फक्त आणि फक्त हे परिपत्रक काढतात शाळेच्या नावाने आणि शाळा त्या पत्री पत्रकाची दाद देत नाही आणि हे कारवाई करत नाही शाळे प्रशासनावरती. कारण या शिक्षण अधिकाऱ्यापासून या शालेय व्यवस्थामध्ये जे जे अधिकारी आहेत, शासकीय अधिकारी, यांचा आणि खाजगी शाळांचे संबंध संबंध आहेत त्यांचे आणि त्यांच्या आपसामध्ये संबंधामुळे हा पूर्ण भ्रष्टाचार आपापलेला आहे. आज आर टीचा आठ विषय घ्या आणि खाजगी शाळांमध्ये दुसरा विषय जो आहे, खाजगी शाळांमध्ये गणवेश सक्ती केली जाते. ते सांगतील त्या स्टोअरमधून गणवेश घ्यायचे, बुक्स घ्यायचे. ज्युनियर सिनियर केजीला पन्नास पन्नास हजार रुपये डोनेशन कशाला पाहिजे यांना? आणि ते एवढं डोनेशन घेऊन जर प्रशासन यावर हात काहीच करत नाही आहे, ही खूप मोठं दुर्दैवी बाब आहे. महाराष्ट्र सरकारला मी विनंती करतो या माध्यमातून की आपण महाराष्ट्र स- सरकार म्हणून ज्या खाजगी शाळा आहेत त्या त्यांच्यावर कुठेतरी पायबंद घालावेत, त्यांना एक एक रक्कम अशी न- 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 द्यावी की त्यांनी याच रक्कमेमध्ये एवढे ॲडमिशन घेतले पाहिजेत याच रक्कमनुसार. आणि आ- गणवेश आणि बुक्स कुठून घ्यायला सक्ती करू नये त्यांनी. आणि दरवर्षी गणवेश चेंज करतात का, तर त्यांचा व्यवसाय व्हावा म्हणून. शालेय शिक्षणाचा हा या रा या शाला जे आहेत त्यांनी अक्षरशः बाजार मांडलेला आहे. हा कुठेतरी थांबला पाहिजे. याविषयी आम्ही पत्रव्यवहार करून फक्त निवेदन, आम्ही निवेदन दिल्यानंतर ते फक्त उत्तर वाढवतात ना, असं नको आहे आम्हाला. आज हे आरटीचे जे पॅरेंट्स जे बसले आहेत या सर्वांच्या मागणीनुसार जर शि शिक्षण अधिकारी यांना जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा मुख्यमंत्री साहेब असतील, शिक्षण मंत्री साहेब असतील, यांनी तात्काळ आदेश द्यावेत की गणवेश आणि बुक्स या पा पालकांच्या मुलांना, विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजेत.